हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहे पार्लरमध्ये. माझ्या मुलीची कटिंग करायची होती, तर खूप केस वाढले होते. तर बघा तुम्ही, माझ्या देविका छान असं हेअरकट केला. त्याचे कुरुळे केस असल्यामुळं ना तिचं कोणतीच हेअरस्टाईल करता येत नाही. आणि इकडं खुशीचं सिल्की केस आहे, तिची कोणती पण हेअरस्टाईल करता येते. तर तिच्यासाठी ॲपल कट केला आम्ही. नंतर आम्ही गावाला जायला तयारी केली, तर आम्ही गाडीवर आलो. तर बघा, मी, माझी खुशी आणि देविका आम्ही तिघीच गावाकडे चाललो होतो, म्हणजे माझ्या माहेराला. तर इकडं आमची travel अगोदरच येऊन बसली होती. आम्हाला उशीर झाला ट्रॅफिक असल्यामुळं. तर आमची travel आहे नर्मदा. तर माझं सीट LGचं होतं, खालचंच होतं. आणि माझ्या मुलीची मस्ती बघा तुम्ही, त्यावरतीच जायचे सारखं परेशान खूप करत होते मला. मला तर खूप भीती वाटत होती, एकटी चालली होती मी. तर इकडं बाहेर तिचे पप्पा बाहेर आणायला गेले होते, तोपर्यंत इकडं आमची travel गेली. नंतर तिच्या पप्पांनी आम्हाला जे सामान आणायचं होतं ते ट्रॅव्हलवाल्याला फोन केला आणि आमच्या पाठीमागं आले आणि मग ट्रॅव्हलवाल्याला फोन केला. नंतर मग ट्रॅव्हलवाल्याने 2 मिनटं गाडी थांबवली आणि आमचं सामान घेतलं. इकडं खुशी खूप रडत होती, पप्पा काहीच नाही आपल्यासोबत म्हणून. पण इकडं मग नंतर थोड्या वेळाने त्या खेळू लागल्या दोघीजणी. पण नंतर त्या बाहेर काचातून पाहू लागल्या, त्यांना खूप भारी वाटत होतं. इकडं आम्ही सकाळी 6 वाजता अंबाजोगाईमध्ये पोहोचलो होतो. माझे पप्पा मला घ्यायला आले होते. तर इकडं खुशी आणि देविका मी इथं स्टॉपला आलो होतो. आमचे पप्पा अगोदरच येऊन थांबले होते तिथं. तर बघा तुम्ही, बसस्टॉपवर थांबलो होतो. खूप सारे लोक होते तिथं, म्हणजे मला काही नंतर वाटलं नाही एकटी आले म्हणून. इकडं खुशी आणि देविका बसल्या होत्या आणि मग पप्पासोबत आम्ही घरी येत होतो. माझं गावाचं नाव आहे हिंगणी, तर मी बीडची आहे. तर बीडमध्ये आमचं हिंगणी गाव आहे. तर बघा तुम्ही, सकाळी 6चं वातावरण खूप छान होतं, थंड हवा होती, फ्रेश, एकदम फ्रेश वातावरण होतं. तर सकाळी बघत बघत आम्ही येऊस तर सकाळ पण झाली. म्हणजे आम्ही घरी 7 वाजून 15 मिनिटाला पोहोचलो. तर हे आहे आमच्या गावचं तळं. तर बघा, मला गाडीमध्ये ना खूप मळमळ होऊ लागलं, उलटी आल्यासारखं होऊ लागलं, कारण ना गाडी ACची असल्यामुळं मला वास येत होता. तर मी झोपलेच तोपर्यंत घरी येईपर्यंत. नंतर देविका तिच्या बाबापाशी बसली होती आणि खुशी माझ्यापाशी होती. हे आहे आमच्या गावाचा रस्ता. आता उन्हाळा असल्यामुळं शेतात काही नसतं. घरी आल्या आल्या मी अगोदर माझ्या काकाच्या मुलाला घेतलं, कारण आले तर खरं त्याच्यासाठी. तर हा आहे आमचा शिवम, शिव नाव आहे ह्याचं. तर खूप क्यूट होता. मी त्याला झाला तेव्हाच बघितलं, आता डायरेक्ट आमच्या घरी आला. आणि इकडं माझे आई बाबा जत्रेला गेले होते तुळजापूरला, तर त्यांच्यासाठी खेळणी आणली होती. आले का नाही, त्यांच्या बाबांनी त्यांना खेळणी दिली, भावल्या आणल्या, तर खूप खूप छान आणल्या होत्या. पण त्या दोघींनी काही ठेवलंच नाही, खेळल्या आणि 1-2 तासानंतर मग आतमधल्या काढल्या आणि दोघींनी सगळं त्याच्यावरचं लेस चमकी ते सगळं खराब करून टाकल्या. तर तुम्ही बघा किती छान होत्या. खुशीनं तर तिचा हात पण काढून टाकला होता. आणि नंतर मग आज आमच्या इथं हा सप्ताह बसलेला होता, 7 दिवसाचा शेवटचा होता आजचा. तर आम्ही प्रसाद घ्यायला गेलो होतो. तर खूप दिवसानंतर मी पंक्तीत जेवण केलं, खूप भारी वाटलं. तर आजचा दिवस इथं संपवते.